माता रमाई भीमाई जिजाऊ यांना सावि सावित्री यांना प्रथम अभिवादन आणि आपणा सर्वांना जय भीम करून मी माझा परिचय करून देते. माझं नाव शैलजा प्राध्यापक विनायकराव लोणे. माझ्या तिन्ही मुली डॉक्टर आहेत, मुलगा इंजिनियर आहे. आणि समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो. मला खरंच म्हणजे काही गरज नाही कुठे यायची, पण मग आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो. आणि आता वेळ आहे तर थोडं आपण करावं काहीतरी, महिला कल्याण जावं म्हणून थोडासा माझा प्रयत्न चालला आहे. तर तुम्हा सर्वांना जय भीम करून मी माझा एक पात्रप्रयोग सादर करणार आहे. मी सावित्री बोलते. माझं नाव सावित्री ज्योतिराव फुले. नायगाव माझं माहेर. खंडोजी नेवाच्या पाटलाची मी लेक. अहो पाटलाची लेक होते मी. समजा गोड कौतिक माझं केलं जायचं. मा बाप पाटील. समध्या पंचकृषीत माझ्या बापाच्या नावाचा दबदबा होता. कुणाचं भांडण तंटा असू द्या, कुणाची काय बी अडचण असू द्या, माझ्या बापाकडे यावं, मा बाप ते भांडण सोडवायचा. अहो कुणी बायकोला नांदवत नसेल तर त्यांना बोलून घ्यायचा आणि म्हणायचा, का रे का नांदवत नाहीस, गपगुमानं घेऊन जा घरला. आणि तो मी कुठं नाही म्हणतो, मी कुठं नाही म्हणतो म्हणून तो घेऊन जायचा. हे समजा मी लहानपणी पाहायचे. मलाही वाटायचं आपणही काही समाजासाठी काम करावं, आपणही समाजाच्या कामी यावं, असं मला वाटायचं. मी माझ्या आईची बी लई लाडकी होते बघा. तुम्ही सर सगळेजण होता ना आपल्या आपल्या आईची लाडकी, तशी मी पण माझ्या आईची लई लाडकी होती. माझी आई जात्यावर ओव्या, तेव्हा जाते होते, माझी आई जात्यावर ओव्यावर माझे नाव तयार करून ते गाणे तयार करून ते माझ्या नावानं म्हणायची. तर कोणतं म्हणायची बघा. नायगावाच्या चावडीला सोनियाचा दरवाजा, सोनियाचा दरवाजा, जुन्या गादी वनवराजा, सावित्री लाडाईची लेक, धरी आईच्या पदराला, धरी आईच्या पदराला, न लेक शोभावी सासुराला. माझी आई अशी गाणी तयार करायची, ओव्या तयार करायची माझ्या नावानं. मग आम्हाला शिरवळ, नायगाव तालुक्यामध्ये शिरवळ आहे, शिरवळचा आम्हाला बाजार होता. मी कधी कधी आईसोबत बाजारला जायची. आम्ही एक दिवस बाजारला गेलो तर आई मला म्हणली, सावित्री तुला काय घेऊन देऊ बाई? मला तेव्हा जिलेबी लई आवडायची. आईला म्हणलं, आई मला जिलेबी दे. आईनं ये असा पुढं हातात दिला आणि मी अशी रस्त्यानं खात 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 चालले. तर एक गोरा साहेब समोर येऊन उभा राहिला. तेव्हा इंग्रजाचं राज्य होतं ना, तर समोर येऊन उभा राहिला आणि म्हणतो कसा, हे बेबी, रस्ता रस्त्यानं जाताना काय बी खायचं नाही. या बाया म्हणलं, हा काय म्हणतोय की, पण असा असा करत होता. मी म्हणलं रस्त्यानं पुडा खाऊ नको म्हणतोय जणू. मी तो पुडा धरला आणि फेकून दिला. तर म्हणतोय पोर लय हुशार आहे, पोर कोणतरी मोठी होणार जणू. ह्या बाया म्हणलं, माझी आई बी म्हणते हुशार आहे, माझा बाप बी म्हणते हुशार आहे आणि माझ्या पोरा साहेब बी म्हणते हुशार आहे. तर मला वाटायला लागलं मी लय हुशार आहे. टाळ्या व्हायला पाहिजे. तर बघा असं करीत करीतच दिसमास जात होते. मी एवढी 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 झाले की माझ्या आईनं माझ्या बाच्या मागं लावलं की एक टुमणं. कोणतं टुमणं लावलं असं? तेव्हा लहान लहान पोरीचे लग्न व्हायचे. माझा बाप म्हणला, माझी सावित्री लाखात एक आहे, मी कुणा संगटही लग्न लावून देणार नाही. कुणी चार शिकलेला असेल, समाज सुधारणा करणारा असेल, त्याच्या संगटच लग्न लावून देईन देईन मी. आम्ही दिसायला गोड होते बघा, लांब सडक नाक, लांब सडक केस, टकोरे डोळे, कुणी बी बघत राहावं असं माझं रूप. आणि असं करत करतच बघा झुमा म्हणा फुगडी म्हणा असं खेळत खेळत मी झाले की नऊ वर्षाची. किती वर्षाची? नऊ वर्षाची झाले. तर आमच्या घरी एक धनकवडीच्या पाटलाची सगुणाबाई नावाची एक बाई आमच्या घरी आली आणि म्हणते कशी, सावित्रीचा आणि ज्योतिबाचा जोडा लई झाक दिसल बया. एका एका बायांना माणसांना फार लग्न लावायचा नाद असतोय आणि असायला पाहिजे, लावायला पाहिजे, चांगलं पुण्याचं काम आहे ते, करायला पाहिजे. आणि ते ज्योतिबाच्या डोक्यामध्ये म्हणा लय काय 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 चालायचं बघा, पोरी बाळा शिकल्या पाहिजे, समाज सुधारला पाहिजे. आणि बोला फुलांना गाठ पडली ना आणि ठरलं आमचं लग्न. ज्योतिरावसोबत आमचं लग्न ठरलं. हे समधी पुण्याची वराडी मंडळी आमच्या नायगावला आली. असा मंडप टाकला, लय मोठा मंडप टाकला, अशा पंक्ती बसतात, अशा पंक्ती बसतात. आणि मी झाले ना नवरी. मी नवरी झाले, पायात जोडवी, हातात बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र आणि डोक्याला मुंडावळ्या. आणि मी ठुमकत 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 अशी गेली की पुण्याला माझ्या सासूरला. पुण्याला गेले तर पाहते तर ह्याच्या घरी समधी पुस्तकं, देवाची पुस्तकं सगळी, तिकडून पुस्तकं, इकडून ठेवलं, सगळी पुस्तकं. मी म्हणलं बाई हा बाबा काय नुसता पुस्तकच खातोय की काय? होय की समधी पुस्तकं. मी काही ध्यान देत नव्हती, आपलं घर भलं आणि काम भलं. तर एक दिवस ही मला म्हणलं, सावित्री इकडे बघू. मी आपली अशी भीत भीत जाऊन उभी राहिली की. तर म्हणाले, सावित्री पोरीबाळीची अवस्था फार बंगाट आहे बघ, तुला शिक्षण घ्यावं लागल आणि पोरीबाळीला शिकवावं लागल. म्हणले ह्या बाया मला काय शिक्षणाचं जमल, तुम्ही दहा बारा भाकरी थापून द्या म्हणलं असता तर मी दिले असते, शिक्षण बिक्षण काय आपल्याला जमायचं नाही. म्हणले नाही नाही सावित्री, तू स्त्री आहेस, पोरी बाळीपर्यंत महिलापर्यंत जाऊ शकतेस, तू घे शिक्षण, शिकावं लागेल त्यांचा आवाज वाढला होता. आवाज वाढल्यानं तुम्ही तरी बोलता का हो? नाही ना? तशी मी पण काही बोलत नव्हते. असेच यांचे काम सुरू होते. एक दिवस म्हणलं, आमचे आपल्या शेतामध्ये कामं, लावणीचे कामं सुरू होते. आम्ही गेलो आपल्या शेताला. सगुणाबाई, फातिमा शेख, फा फातिमा शेखनं सुद्धा माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं. आम्ही गेलो शेताला. शेताला गेलो दुपारच्याला, तर दुपारी मला बोलवलं यांनी, म्हणले सावित्री इकडे. मी म्हणलं आता मला झापणार जणू. पहिले फार माणसं मारत होते बायांना. मी अशी गेली गेले तर म्हणाले, हे बघ सावित्री, लावणीचे दिवस सुरू आहेत, एका दाण्यानं गाडून घेतल्या बिगर उभं कणीस येत नाही.
त्यांचं नाव काय? त्यांचं नाव कोणतं पण शैलेजा शैलेजा.
त्याच्यासाठी समाजसाठी आपल्याला दोघांना गाडून घ्यावं लागेल, तेव्हा कुठं नवीन समाजाची निर्मिती होईल. मला दाण्यानं गाडून घेणं काय, नवीन समाजाची निर्मिती करा काय, मला काय बी कळेना. मी अशी गपगुना ऐकू ऐकून घेत होते. तर म्हणले ही एक पाटी आहे, जमीन आहे ना, ही आहे आपली पाटी. आणि माझ्या त्यांच्या हातात होती एक काडी. तर म्हणले ही आहे आपली लेखणी, मी तुला याच्यावर शिकवतो. आणि त्यांनी असं काही लिहिलं, असं काहीतरी लिहिलं आणि म्हणले अ या बाया म्हणलं हे आपल्याला काही जमायचं नाही. तुम्ही शेतची कामं सांगा मी पटापटा करील, घरची कामं सांगा मी पटापटा करील, हे शिक्षण बिक्षण काय जमायचं नाही. ते म्हणले नाही नाही सावित्री, कोणी काहीच्या पोटात शिकून येत असते का? प्रयत्न कर, जमल तुला, शिक तू. मी प्रयत्न केला, मी होय म्हणलं. आणि घरी येऊन मग भाकरीवर थापता थापता अ लिहून पाहायला पाहू लागले. सारवता सारवता काम करता करता अ लिहून पाहायला लागले. अहो आठ दिवस लागले मला पूर्ण बाराखडी यायला, अ आई यायला लागल्या यायली. मला मग अ आला, उ आला, समधी बाराखडी आली. ह्याला लय आनंद झाला, वायंदळ आनंद झाला. म्हणले सावित्री तुला लिहिता वाचता यायला लागले, झॅक झालं. आपण जाऊ घरोघर जाऊ, पोरी बाळीनं सांगू श शिक्षणासाठी या, सावित्रीला शिकवता यायले, लिहिता वाचता यायले. हे घरोघर गेले, म्हणले अरे मग आमच्या सावित्रीला लिहिता वाचता यायले, पोरी बाळीनं शिकवा, शहाणं कर होती पोरी. पण कोणी ऐकायला तयार नव्हता. लोक झोपले होते तेव्हा, झोपेचं सोंग घेतलं होतं लोकांनी, ऐकत नव्हते कुणी. पण काय झालं मग, या हे गेले एका दिवशी लग्नाला, गावामध्ये लग्न होतं, हे असे लग्नाला गेले. मी म्हणलं दुपारच्याला बाई बेनी फिनी करावं म्हणून असे बसले, तर मला वरातीतला आवाज येत होता बाहेरून. आले हे तन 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 करीत आणि म्हणले सावित्री हे लोक समजतात काय स्वतःला? मला म्हणतात तू आमच्या वरातीतून चालायचं नाही, आज चार बोटं शिकला म्हणता बामण समजतोस का स्वतःला? राग होता अगदी सावित्री, माझ्या अंगाचा राग राग होते. मी म्हणलं आता लय अपमान केलाय जणू ह्यांचा कुणी. त्यांच्या हातातून दिसत होता राग, पायातून दिसत होता. आणि तेवढ्या रागामध्ये मग त्यांनी उद्याच भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा काढली. पहिल्या दिवशी आल्या पाचच पोरी. हे म्हणलं पाच तर पाच, एक पोरगी आली तरी सावित्री तू शिकवायला पाहिजे. पाच पोरी आल्या, आल्या झॅक झालं. मी आपली तयार होऊन गेले, पोरींना असं बसवलं, पोरींना असं बसवलं.
फळावर घ्यायला गेले तर पोरी आपल्या गेल्या की भुसकून पळून. होय की आपलं महिला मंडळ कसं एक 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 जाते बघा, कार्यक्रम असू द्या काही असू द्या, तसं गेलं गेलं पुसकून पोळी. पुन्हा आम्ही घरोघर गेलो, पुन्हा सांगायला लागलं, म्हणलं अरे पाठवा पोरींना शाळेमध्ये, शहाण्या होतील, तसं करू नका. पण ते लोक फार धमकी द्यायचे, पोरी बाईंना तुम्ही शाळेत पाठवलं तर जित्ता मारू म्हणायचे. लोक भीतीनं घाबरायचे, पाठवायचे नाही. त्याच्यातच चार दोन पोरी यायला लागल्या. शाळा सुटल्याने एका एक माझ्या वर्गामध्ये बावरी नावाची पाच वर्षाची मुलगी होती, ती बाहेर गेली, तिला त्या लोकांनी पकडलं, म्हणले लाडू खा लाडू. त्या लाडूमध्ये दिल्या त्या काचा फुटून, त्या माझ्या लेकराला काय माहीत, ते लाडू खाल्ला, कुटू कुटू खाल्ला त्या लेकरानं, काचा फुटून आतडे बाहेर आले आणि बाहुली माझी गतप्राण झाली. माहीत नाही मुलींना तो शिक्षणाचा पहिला बळी होता, शिक्षणाचा पहिला बळी बळी होता. तुम्ही शिकल्या सवरल्या, सरपंचापासून राष्ट्रपतीपर्यंत गेल्या. आपल्याला समाजाचं थोडं भान असायला पाहिजे, शिक्षणाचं महत्त्व कळायला पाहिजे. आणि कुणी लक्ष देत नाही. आता तर सगळा मोबाईलचं फॅट निघाले, मोबाईलचा जमाना निघालाय. आईच मोबाईल पाहते तर ते लेकराच्या हातामध्ये मोबाईल आहे. आपली संस्कृती आपणच आपण जतन करून ठेवायला पाहिजे, वाचायला पाहिजे, ग्रंथ वाचायला पाहिजेत, विहारात यायला पाहिजे. आणि बघा मग पुन्हा आम्ही घरोघर गेलो, पुन्हा लोक घाबरायला लागले, नाही पोरींना पाठवत नव्हते. आम्ही घरोघर जाऊन म्हणलं अरे जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, पाठवा पोरींना, शहाण्या होतील पोरी. पुन्हा मुली यायला लागल्या. मी शिकवायला जात होते, हे लोक फार आचकट विचकट बोलायचे बघा, हे लोक घाण घाण शिव्या द्यायचे माझ्या अंगावर, शेण माती टाकायचे, दगड टाकायचे, पण मी काही घाबरत नव्हती. मी आपलं जायचं, माझं माझं काम शिक्षणाचं सुरू ठेवलं होतं. पण एक दिवस काय झालं, एक आडदांड माणूस उंचा पुरा झटिंगाने घेऊन उभा राहिला ना माझ्यासमोर आणि म्हणतो कसा, सावित्री शिक्षणाचं खूर बंद केलं नाहीस तर तुझी तुझी अब्रू शापित राहणार नाही. या बाया, मी त्याच्याकडे असं पाहिलं आणि काय केलं असेल मुलींनो, मी सांगा काय केलं असेल? कुणी कुणी पाहिला खुली पिक्चर आपल्यासाठी होता, आपणच नाही पाहिला. जे त्याला ठेवून दिल्या धडा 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 धडा, समजा गाव पाहत होता. आणि म्हणत होता अरे काय बाई आहे की भीतर बाबाला मारती, अरे काय घाबरते की काय?
थंडी वाजून राहिली ना.
मग घाबरतच नव्हते मी, वाघीणच होते. कुणा कुणाची टाप झाली नाही माझ्या वाटेला जायची, अशी वाघिणीसारखी जायची, वाघिणीसारखी यायची, कुणाची हिंमत झाली नाही पुन्हा शिक्षण देऊ नको म्हणायची. आणि पुन्हा मग अशी खिडकीतून दरवाजातून मला बघायची लोक. माझं आपलं पुन्हा काम सुरूच होतं. पण हे लोक फार हुशार होते, ते लोक त्या काळातले ब्राह्मणवादी फार विरोध करायचे. हे गेले आमच्या घरी सासऱ्या.
माझ्या घरी आले आमच्या, म्हणतात कसे, गोविंदराव, अहो गोविंदराव, तुमच्या मुलाने आणि सुनेनं उच्छाद मांडलाय हो, धर्म बुडवायला निघालेत. तुम्ही त्यांना समजावून सांगा, नाही तर आम्ही त्यांना वाळीत टाकू. वाळीत असे तीन जागी वाकून बोलत होते. बुद्धी भ्रष्ट झाली माणूस असाच करतो, असाच वागतो.
हं? चल.
माझे सासरे जाव मोठे माणसं कुणाचे रागवतातच की. यांना बोलून घेतलं बाहेर. म्हणे ज्योती अरे ज्योती बाहेर ये बघू.
आम्ही व्यवहारात यांना ठेवू म्हणा.
हे असं समोर येऊन उभं राहिले. अरे तू चालवलंस काय? हा, अरे सुखानं दोन घास खाऊ दे आम्हासनी, आणि तुला जर हे शिक्षणाचं खूळ बंद करायचं नसेल तर चालता हो माझ्या घरातून. आणि निघाले की धड धड धड. मी समजा पाहतच होते. मी म्हणलं, अहो चाललास कुठं? मला एकटीला सोडून चाललास कुठं?
ठेवू का?
तुम्ही म्हणलं शिक्षण घ्या, मी शिक्षण घेतलं. पोरीपाळीला शिकव म्हणलं, मी शिकवला, शिकवायला सुरू केलं, मला एकटीला सोडून चालला.
इथं ठेव ना म्हणा पटकन.
मी भांडायलाच लागले मुलींना कना कना.
ठेवू का म्हणा?
मी कधी कपड्या लत्यासाठी भांडले नाही, कधी दागिन्यासाठी भांडले नाही, पण मी तुमच्यासोबत येऊ जाऊन भांडले भांडले होते, भांडत होते. ते म्हणले, हे बघ सावित्री, तुझा निर्णय तू घे, तुला माझ्या संगट यायचं का घरी राहायचं? तर या बाया म्हणलं, मला नाही घरी राहायचं. आणि मी पण त्यांच्यासोबत निघाले. मी पहिल्यांदा घराच्या बाहेर पडले मुलींनो, पण मी नाही पडले तर मला वाटत नाही तुम्ही इथं आज बसल्या असत्या.
होता बालसर नको. कोंड्याना उभं राहते.
मी तो धाडसी निर्णय तेव्हा घेतला आणि मी गेले त्यांच्यासोबत. गेले अर्ध्या गावामध्ये आम्ही निघालो अंगाच्या कपड्यानिशी, बिना गा पायाच्या चप्पलनिशी. अर्ध्या गावात गेलो तर त्यांचा मित्र एक भेटला, उस्मान शेख. ते मित्र म्हणला, ज्योतिराव तुम्ही समाजाचं काम करता ना, कुठं जाऊ नका तुम्ही, माझ्या एका गंजपेटीमध्ये माझी एक खोली आहे, रूम आहे, तिथं तुम्ही राहा. आणि आम्ही उस्मान शेखच्या घरी राहायला गेलो. तिथून शिक्षणाचं काम सुरू केलं.
मॉमेडनच्या लोकांनी खूप सपोर्ट केला.
बरं, हे लोक फार पुन्हा त्रास देऊ लागले होते. लोक म्हणले, अरे एक एक काम ह्याचं सुरूच आहे. आम्ही घरी येऊन पुन्हा हे म्हणले पुस्तकं लिहू. शेतकऱ्याचं असं पुस्तक लिहिलं, ब्राह्मणाचं कसब लिहिलं पुस्तक. पुस्तक लिहून तरी शहाणे होतील म्हणलं तर लोक काय ऐकत नव्हते. आता कृती तरी काय करावं म्हणून एका दिवशी आम्ही सकाळी असं बसलो तर दारातून एक आवाज आला, लय समजायला वाटते ना, आपण काहीतरी करावं, समाजासाठी काहीतरी करावं. कुणी कुणी करायचं, दुसऱ्याने करायचं, आपण नाही, फक्त आपण कल्पना करायची. एक दिवस असंच हे बसल्यानं बाहेरून आवाज आला आमच्या दारातून, पाणी वाढ ग माय, पोटात पाण्याचा थेंब नाही येत, वाढ ग भर ग माय. आणि यांच्या डोक्यामध्ये लख प्रकाश पडला. म्हणले, सावित्री जाऊन सांग त्या लोकांना बाहेरच्या, आमच्या हौदाचं पाणी घेऊन जा म्हणावं. अहो जिथं ज्या पाणवठ्यावर गुरं मान गोरं कुत्रे मांजरं पाणी पित होते तेव्हा आपल्या लोकांना पाणी पिऊ देत नव्हते, खालच्या गोरगरीब लोकांना, खालच्या समाजातल्या लोकांना. आणि मी समध्यासनी बोलून घेतलं आणि आमच्या हौदातलं वाडगा बरोबर स्वतःच्या हातानं पाणी पिलं आणि पाणी घेऊन गेले. सगळ्याचा आत्मा शांत झाला.
हे असं काम सुरू होतं आमचं. हे म्हणलं सावित्री पूर्ण पूर्ण कुणाची तू उठेल बघ, आपण घरचा हाऊस खुला करून दिलाय. आणि तसंच झालं. म्हणले ज्योतिबाचा बंदोबस्त करावा लागेल. पण आम्ही काय भीत नव्हतो. आम्ही आता एक ठरवलं होतं, पोरींचे लग्न तेव्हा फार लहान लहानपणी व्हायचं. आम्ही न्हाव्याचा संप घडवून आणला. इथं बऱ्याच जण आता सगळे सुशिक्षित आणि चांगले लोक आहेत, शिकले सवरलेले, त्यांना माहीत असं न्हाव्याचा संप घडवून आणला आम्ही. का घडवून आणला ते ऐका. लहान लहान पोरीचे लग्न व्हायची, पाच वर्षाची म्हणू नका, सहा वर्षाची नाही, सहा महिन्याची नाही. अहो कधी कधी त्या पाळण्याला बाशिंग बांधायची आणि कधी कधी पोटाला टीका लावायची, तुमची मुलगी झाली तर आम्हाला द्या. आणि जोड्या कशा लावायचे बघा, पाच वर्षाची पोरगी आणि पन्नास वर्षाचा म्हातारा, जर दहा वर्षाची पोरगी आणि सत्तर वर्षाचा म्हातारा, अहो ते मरणारच आहे की आज ना उद्या. आणि मेले की त्याच्या चितेवर तिला सजून धजून ठेवायचे आणि सतीजा म्हणायचे. आणि त्या लेकराचा आवाज येऊ नये म्हणून मोठ्या मोठ्यानं असे ढोल वाजवायचे. आणि त्याच्यात वाचून जगून राहिले तर तिचं केस कापायचे, तिचं मुंडन करायचे, विद्रूप करायचे. बाईचं सौंदर्य केसात असतं ना वा, म्हणून ती चांगली नाही दिसली पाहिजे. आम्ही समजायला लय केलं, म्हणलं इथून संप करायचं, त्यांचे केस कापायचे नाही, मुलींचे कापायचे नाही, कोणाचेच नाही. आता पाहिलं धाकबानमध्ये सगळे संप झाल्यानं काय होते ते. आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, महिना दोन महिने संप काय मिटेना. हे लोकांचे वाढायला लागलं दाढी कटिंग. ते म्हणले अरे या ज्योतिराचा संप काय मिटत नाही, आपण घरी जाऊन त्यांना म्हणू की पोरींचं राहू द्या, पण आमचं तरी दाढी कटिंग करा. तेव्हा कुठे संप मिटला. पण लोक लयच आता चिडके, म्हणले ज्योतिबाचा बंदोबस्तच करावा लागेल, म्हणले आता जितकंच काढावं लागतील त्याला. एक दिवस रात्रीला असं बारा वाजता हे पुस्तक लिहित बसले होते. बारा वाजता असा टकटक दरवाजावर आवाज आला. मी दार उघडलं आणि पाहिलं तर दोन दांडगे लोक हातात कुऱ्हाडी घेऊन, कुठं आहे ज्योतिराव, आम्हाला खांडोळी करायची त्याची, कुठं आहे ज्योतिराव? हे समोर आलं, म्हणतात का रे, मी आहे ज्योती, का मारतायसा मला? ते म्हणले आम्हासनी काय ठावं नाही, आम्हासनी पैसे भेटला तर तुम्हाला तुमचं तुमचा जीव घ्यायचा, तुमची खांडोळी करायची. अरे हो तुम्हाला पैसे भेटलेत, पण मी काय म्हणतो ते तर ऐका. मी समाजाचं काम करतो, पोरी बाळींना शिकव म्हणतो, पोरी शहाण्या होतील, तर तुम्ही मलाच मारता. ज्यांना कुऱ्हाडी दिल्या त्यांच्या हातामध्ये द्या कुऱ्हाडी, काय होते तर बघा. त्यांच्या कुऱ्हाडी गळून पडल्या हातातून. दोघं टकमक एकमेकाकडे पाहायला लागले आणि म्हणे ज्योतिराव आम्ही तुमचं काय करणार, पण तुमच्याकडे कोणी काळा डोळा करीन त्यांची आम्ही खांडोळी केल्या बगैर राहणार नाही. आणि ते दोन लोक रखवालदार म्हणून ह्यांच्यासोबत काम फिरायला लागले. ते लोक परेशान झाले आणि म्हणले ह्या ज्योतीकडे काय जादूटोणा आहे की काय, म्हणले याच्याकडे काय जादू आहे, मारायला गेलेले लोक रखवालदार म्हणून याच्या सोबत राहिले. असे एक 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 काम आमचे सुरूच होते. पण आम्ही काय घाबरत नव्हतो. पुन्हा चांगला समाज सुधारला होता, लोक आमच्यासोबत येत होते, मदत करत होते, शिक्षणाचं आमचं काम सुरूच होतं. ते एक दिवशी सात वाजता एका विधवेला सोबत घेऊन आले. मी असं पाहिलं तर म्हणलं, बाई विधवा दिसती, फोटोशे. ते म्हणलं, सावित्री काशी नावाची विधवा आहे, जीव द्यायला गेली होती, हिच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे, मी हिला घरी आणलंय, हिला आपल्या मुलीसारखं सांभाळू आणि हिला बाळ झाले आणि जाय जायचंय की राहायचं की हिचं हिनं ठरवी. मी होय म्हणलं, तिला मुलीसारखं सांभाळलं, तिला मुलगा झाला, त्याचं नाव आम्ही यशवंत ठेवलं आणि तो यशवंत आम्ही दत्तक घेतला. तो मुलगा आम्ही दत्तक घेतला आणि आमच्या घरावर ना पाठीच लिहून ठेवली, कुणी आडले निडल्यानं यावं, बाळ पाहिजे असेल तर घेऊन जावं, नसेल तर फेकून जावं. दोनशे वर्षापूर्वी. मग आमच्या दारामध्ये लहान लहान मुलं खेळायला लागली. लहान लहान लेकरं आम्ही लहानाचे मोठे करत होतो. मी आई झाली नाही म्हणून काय झालं, मी ह्या लेकरांची आई झाले होते. दुष्काळ असू द्या, गरीब असू द्या, आम्ही घासातला घास त्या लेकराला लहानाचा तोंडातला घास काढून आम्ही लेकराला लहानाचं मोठं करत होतो. आमचं समाजाचं असं काम सुरू होतं. असंच काम करत करत हे म्हणले पुस्तकं लिहायला घेतले. पुस्तकं लिहित लिहितच त्याच्यामध्ये समाज सुधारक सत्यवान आणि सावित्री आणि सत्यधर्म पुस्तक लिहिलं. कुणाला पूजा तर करायची नाही देवाची, पण करायची असेल तर ह्या ह्याप्रमाणे तुम्ही तुमच्या तुम्ही बामणाच्या हातून पूजा करून घ्यायची नाही, काय कसं करायची हे सावित्री आणि सत्यधर्मामध्ये पुस्तक लिहिलेलं आहे. लोक त्यांच्या हातातून पूजा करून घ्यायची नाही, हे पुस्तक लिहिलं. आणखीन पुस्तक लिहिले. पुस्तक लिहित लिहितच एक दिवस त्यांच्या हाताला हात उजवा हात काम करीत नव्हता. मला सावित्री माझ्या हाताला काय झालं बघ, हात थंडगार झाला होता, गारपीट पडला होता हात. डाव्या उजव्या हातातला पेन मी डाव्या हातात दिला आणि डाव्या हातानं त्यांनी राहिलेले पुस्तकं पूर्ण केले. तेव्हाचा लकवा आताचा पॅरालिसिस म्हणतात, लकवा झाला होता. डाव्या हातानं राहिलेली त्यांनी पूर्ण पुस्तकं केली आणि पुस्तक लिहित लिहितच म्हणले, आता सावित्री माझं काय मला खरं वाटत नाही बघ, हे जे पुस्तकं आहे ना ते सांभाळून ठेव. आणि हे दुसरं जे पुस्तक आहे मनुस्मृती नावाचं, युगपुरुष येणार आहे आणि हे पुस्तक जाळणार आहे, ते युगपुरुषाच्या हातातून फार देश देशाची सेवा होणार आहे आणि तो युगपुरुष जन्माला येणार आहे. फार घातक पुस्तक आहे मनुस्मृतीचं. आणि असं म्हणत होत म्हणत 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 होतं, समाजाचं काम तू थांबू नको, समाजाचं काम कर, आपल्या यशवंताला लहान असं मोठा कर, त्याला कर, त्याला डॉक्टर होऊ दे, डॉक्टर कर, त्याच्या हातातून समाजाची सेवा झाली पाहिजे. आणि खूप बोलत होतं, खूप बोलत होतं आणि बोलत बोलत डोळे मिटून घेतले. मला समजलं होतं आता काही राहिले नाही, पण मी डोळ्यातून टिपूस काढला नाही. मी माझ्या यशवंताला म्हणलं, यशवंता ते मडकं धर. माझं लेकरू गेलं मडकं धरायला. तिकडून माझा देर म्हणते, यशवंता त्या मडकं धरायचं नाही, त्या मडक्याला हात लावायचा नाही, तू तू सावित्रीचा मुलगा नाही, तू सावित्रीचा दत्तक मुलगा आहेस. मी यशवंताला म्हणलं सर मागे, आणि मी ते मडकं घेऊन मी माझ्या पतीचा अंत्यविधी पूर्ण केला. भारतातली पहिली स्त्री होते मुलींना मी पतीचा.
अंत्यविधी करणार म्हणून स्मशानभूमीत नेऊन टाकलं. पूर्ण अंत्यविधी करून आले आणि पुन्हा कमल खोचून कामाला लागले मी. यशवंताला लहानाचं मोठं केलं, त्याला डॉक्टर केलं, तो परदेशातही शिकायला गेला. अनाथाश्रम म्हणू का, वृद्धाश्रम म्हणू का, बालकाश्रम म्हणू का, काही शाळा सुरू केल्या, काही स्थापन केल्या आणि बराच समाज सुधारला होता. माझ्यासोबत मदत मदत करीत होते समाजाचे लोक. आणि असं करत करतच बघा आता आली ना गोष्ट शेवटाला. गोष्ट शेवटाला आली. पुण्यामध्ये फार मोठा प्लेगची साथ आली. आता कशी आपल्याकडे कोविडची साथ आली होती, जी कोविडची प्लेगची साथ बंदरामार्फत आली होती, तेव्हा ते जहाजं होते, जहाजानं बाहेर बाहेरच्या देशातून येणं जाणं व्हायचे. त्या जहाजाच्या मार्फत ते प्लेगची साथ आली होती. ते उंदरानं उंदराचे ते छोटे छोटे पिसा व्हायच्या म्हणा, काखेत गाठ यायची, बारीकसा ताप यायचा आणि पटापटा माणसं मारायची. इंग्रज लोकांना जेव्हा समजलं ही बंदरं, त्यांनी तिथल्या तिथं ते जहाज थांबवले आणि मग गावाच्या गाव वसायला लागले. बा गावातले लोक शेतात जाऊन राहायला लागले. इंग्रज लोक तर एका एका माणसाला म्हणा, लेकराला म्हणा, जंगलात जाऊन सोडायचे म्हणायचे, त्यांच्या त्यांच्या याच्याकडून दुसऱ्या माणसाला होईल म्हणून ते जंगलामध्ये कुत्रे मांजरं जनावरं खातील म्हणून सोडून द्यायचे. मला हे जेव्हा कळालं तेव्हा मी इंग्रज कचेरीवर जाऊन म्हणलं, हे तुमचं बरोबर नाही म्हणलं, तुम्ही माणसाला जनावरं खायला टाकता, जनावराला टाकता का? हे बंद करा, मरू द्या त्यांना, घरात मारायचं काय व्हायचं ते होऊ द्या. आणि तेव्हा मग त्यांनी बंद केलं माणसं बाहेर नेऊन टाकायचे. हे माझं काम असं सुरूच होतं. माझ्या यशवंताला वाटायचं आईनं आता बाहेर नाही निघायला पाहिजे. यशवंता नगरला होता, त्याला मी बोलून घेतलं आणि पुण्याला टेंट मंडप टाकून त्याला मी दवाखाना टाकून दिला. लोक जात होते, बरे होत होते, काही जात होते. आता कोविडच्या पाहिलं आपण एका एका दिवशी किती लोक जायचे. माझ्या यशवंताला वाटायचं माझ्या आईनं आता बाहेर नाही यायला पाहिजे, तिनं फार आयुष्यभर काम केलं. पण मला माझ्या जीवाची पर्वा नव्हती. मी माझं जमत तसं काम करीत होते, लोकांना मदत करीत होते, दवाखान्यात पाठवायचं, घेऊन यायचं, जायचं. पण एक दिवस काय झालं, दहा वर्षाचं लेकरू तापीन फणफणलं होतं त्याच्या घरामध्ये. मी त्याच्या घरी गेले आणि त्याला खांद्यावर उचलून दवाखान्यात नेलं. त्याच्या काखेमध्ये गाठ होती, अंगात ताप होता आणि त्या लेकराला घेऊन गेल्यानं त्याच्यात मलाही प्लेगची लागण झाली. मला प्लेगची लागण झाली. मला दवाखान्यामध्ये माझ्या यशवंताच्या भरती केलं, पण त्याच्यामधून माझी काही सुटका झाली नाही मुलींनो, आणि तिथंच माझा शेवट झाला. तर अशी होती आपली सावित्रीमाई, सावित्री ज्योतिराव फुले. आणि बघा सावित्रीमाईमुळे आपण इथे आहे. सावित्रीमाईने शिक्षणाचा पाया रोवला आणि त्याच्यावर माझ्या बाबासाहेबांनी कळस केला. किती किती करून ठेवलं बाबासाहेबांनी आपल्यासाठी. महिलांसाठी तर खूप जास्त केलंय आणि सगळ्यांसाठीच केले. तर हे थोडंसं माझा प्रयत्न होता, थोडाफार काहीतरी पोहोचण्याचा तुमच्यापर्यंत ते मी प्रयत्न केला. तुम्ही सर्वांनी बोलवलं, मला मान सन्मान दिला आणि दोन शब्द माझ्या आठवण घेतले, त्याच्याबद्दल धन्यवाद.